एका राजासाठी, एका ध्येयासाठी मुखवटा घालून मृत्यूला कवटाळणारा तो एक सामान्य माणूस नव्हता. तो Shiva Kashid होता, ज्याने स्वराज्यासाठी आपला जीव पणाला लावला. त्या रात्री जिथे अंधार होता, शत्रू हजारो होते, पण एक मराठा स्वतःला साक्षात शिवाजी समजून सिद्धीच्या छावणीत गेला आणि स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. इसवी सन 1660 पन्हाळा गडावर मराठा साम्राज्याचं राजकारण आणि रणनीती उंचीवर होते. शिवाजी महाराज पन्हाळगडात अडकले होते. आदिलशाही सेनापती सिद्धी जोहर गडाला वेढा घालून बसलेला वाट पाहत होता. महाराज पळून जातील आणि तो त्यांना पकडेल. Shiva Kashid हे एक सामान्य मावळे नव्हते. त्यांचा चेहरा महाराजांसारखा दिसत होता. ही गोष्ट लक्षात घेऊन महाराजांनी एक युक्ती आखली. "शिवा, तू माझ्या पेहरावात जाशील. राजे, माझं आयुष्य तुमच्यावर उदार आहे," Shiva Kashid म्हणाले. रात्रीच्या अंधारात शिवाजी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले आणि Shiva Kashid गडातून निघाले. राजेशाही वस्त्रात, छत्र आणि राजदंड हाती घेऊन. आदिलशाही सैनिकांनी त्यांना पकडलं. उत्साहात जोहरला कळवलं, शिवाजी महाराज सापडले. Shiva Kashid यांना जोहर पुढे आणलं, पण तेव्हाच सत्य उघड झालं. जोहर रागाने पुकारला, "हा खोटा आहे!" आणि Shiva Kashid यांना क्रूरपणे ठार मारण्यात आलं. पण Shiva Kashid यांच्या बलिदानामुळे महाराजांना वेळ मिळाला. Shiva Kashid हे नाव इतिहासाच्या पानामध्ये शांत आहे, पण मराठ्यांच्या रक्तात ते गरजत आहे. त्यांचा त्याग म्हणजे एक मुखवटा, पण खऱ्या महाराजांसाठी प्राणार्पण.